जुनी पेन्शन योजना शासनानं लागू करावी या मागणीसाठी शासकीय अधिकारी आणि कर्मचारी संपावर गेले आहे. या संपाला काही संघटनांनी पाठिंबा दर्शवला असला तरी त्यांनी संपात सहभाग न घेतल्यानं संपाला संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर मध्यवर्ती संघटनेसह एकवीस संघटनांचा या संपात शंभर टक्के सहभाग होता. मात्र काही संघटनांनी केवळ पाठिंबा दिल्यानं संपाला संमिश्र प्रतिसाद मिळाला असला तरी सामान्य नागरिकांची कामे खोळंबली आहे. यामुळे अनेक नागरिकांना या संपाचा फटका बसतोय. राज्य शासकीय एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न करता नवीन अंशदायी निवृत्ती योजना लागू करण्यात आली आहे. यामुळे जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी कर्मचारी संघटना आक्रमक झाली आहे.
हे रे निलेश, कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न जुनी पेन्शन यासाठी महाराष्ट्रातील सतरा लाख कर्मचाऱ्यांनी सं मागे संप पुकारला होता. त्या संपाचं फलित म्हणून एक समिती गठीत करण्यात आली आणि त्या समितीने शासनाकडे अहवाल सादर केलेला आहे. परंतु शासनाकडे अहवाल सादर होऊनही जुन्या पेन्शनबाबत शासन घोषणा करत नाही. ह्या याबाबत सर्व कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष असून यासाठी आज दिनांक चौदापासून सं बेमुदत संप पुकारला आहे. जोपर्यंत जुनी पेन्शन लागू करत नाही असे विधिमंडळात जाहीर करत नाही तोपर्यंत हे आंदोलन याच तीव्रतेने सुरू राहील.